नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती. म्हणजे आपण शहाळाचं पाणी तर सगळेच पितो, पण शहाळाचं पाणी पिल्यानंतर कोणते आरोग्यदायी फायदे होतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर ते काय आहेत ते आपण पाहूया. शहाळ्याचे पाणी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ज्याप्रमाणे शहाळ्याचे अनेक आजारांवर रामबाण औषध आहे, तसेच शहाळ देखील आरोग्यासाठी अमृतापेक्षा कमी नाही. शहाळे सामान्यतः पूजापाठात सर्वाधिक वापरले जाते. शहाळ केवळ चवीलाच उत्तम नाही तर तो आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. तर पोषण तज्ज्ञांनी शहाळ्याचे अनेक आरोग्यदायी फायदे सांगितले आहे. शहाळ हे पोषक तत्वांनी समृद्ध आहे आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. त्यात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि बी जीवनसत्वे जसे की थायमिन आणि फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. याशिवाय शहाळ्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर आणि कॅल्शियम देखील चांगले असते. शहाळ्यात मध्यम साखळी ट्रायग्लिसराइड्स म्हणजेच एम सी टी एस असतात, जे ऊर्जेचा चांगला स्रोत आहेत. हे अन्न हृदय, पचन, रोगप्रतिकारक शक्ती आणि हाडे मजबूत करते आणि शरीराला हायड्रेटेड ठेवते. तर ह्याचे फायदे बघूया. तर हाडे मजबूत करते. हाडांच्या बळकटीसाठी कॅल्शियम सर्वात महत्त्वाचे आहे आणि शहाळ्यात कॅल्शियम भरपूर असते, जे हाडे आणि स्नायूंना बळकटी देते. गर्भवती महिलांना बाळाच्या हाडाच्या विकासासाठी शहाळ खाण्याचा सल्ला दिला जातो. पुढचा आहे ऊर्जा वाढवते. शहाळ शरीरासाठी एक नैसर्गिक ऊर्जा बूस्टर आहे. जर तुम्हाला थकवा जाणवण्याची कमजोरी येत असेल तर शहाळ तुमच्यासाठी रामबाण उपाय ठरू शकतो. शहाळ ऊर्जा प्रदान करण्यास मदत करतो. त्यात असलेले मध्यम साखळी ट्रायग्लिसराइड शरीराद्वारे सहज पचतात. पुढचा आहे लठ्ठपणा कमी करते. शहाळ हे लठ्ठ लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतं. शहाळ हे भूक नियंत्रित करण्यास आणि वजन कमी करण्यास फायदेशीर ठरते. शहाळ्यामध्ये फायबर आणि निरोगी फॅट्स असतात, जे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. पुढचं आहे हृदयासाठी फायदेशीर. शहाळ हे हृदयासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. शहाळ्यात भरपूर पोटॅशियम जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. शहाळ हे रक्तदाब देखील नियंत्रित ठेवतात. पुढचं आहे रोग प्रतिकारक शक्ती वाढवते. शहाळामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. शरीराची चांगली रोगप्रतिकारक शक्ती संसर्ग आणि अनेक रोगांना प्रतिबंधित करते आणि शरीर निरोगी राहते. तर आता तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.